हॅलो, नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आज आपला पक्षी हा 57 दिवसात झालेला आहे आणि आपला 180 ते 200 नग आपला शिल्लक आहे मित्रांनो. आणि यामध्ये बॅच नंबर 31 यामध्ये जवळजवळ 200 नगापैकी 50 नग मादी आहे आणि 150 नग नर आहे मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करा. नर आपण आत्ता सध्या 57, 58, 59, 60 या 2-4 दिवसामध्ये 250 रुपये नगाप्रमाणे विकतोय आणि विकणार आहोत. मादी 200 रुपये नगाप्रमाणे देतोय. नर हा 1 किलोच्या साईजच्या आसपास आहे. मादी 700, 800, 900 ग्रॅमपर्यंत आहे मित्रांनो. 900 नाही पण 700-800 ग्रॅमपर्यंत आहे. मादी 200 रुपये नगाप्रमाणे देतोय आपण, नर 250 रुपये नगाप्रमाणे. जर कोणाला पाहिजे असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, कॉल करा. आपण कुठेही डिलिव्हरी करीत नाही. ज्यांना कोणाला माल लागतोय त्यांनी फार्मवर येऊन माल घेऊन जावा. आणि कोंबड्या एकदम निरोगी आहे, फ्रेश आहे मित्रांनो. तर पहा, आपलं शेड हे अहमदनगर दौंड बारामती या नॅशनल हायवेवर मढेवडगाव या ठिकाणी आहे मित्रांनो. आणि कोंबड्यांचे सर्व लसीकरण, सर्व डोस झालेले आहेत, व्हॅक्सिनेशन सर्व झाले. आपल्याकडं एकदम फ्रेश आणि निरोगी माल भेटतो. तर चला, कृपया संपर्क करा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे यापुढील व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील आणि नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.